नमस्कार प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरू करूया ठरलं तर मगचा आजचा भाग. त्याआधी मी प्रिव्ह्यू देऊन देते. आजचा भाग खूप जबरदस्त आहे. महिपत प्रियाला घरी बोलवून तिला चांगलीच धमकी देतो आणि तिला चांगलंच बजावून आपल्या जागेवरती आणतो. आणि इकडे आश्रमात अर्जुनला सापडला आहे टर्निंग पॉईंट, तो कसा हे जाणून घेऊया. तर आजचा भाग सुरू होतो. आश्रमातलं रिक्रिएशन दाखवत असतात ते. सायली विचारते, मग मधुभाऊ पुढे काय झालं? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, मला विलासने असं ढकलून दिलं, मग माझा राग अनावर झाला. मी त्यांना सरळ सांगितलं की मी हा आश्रम नाही विकणार. आता अर्जुन विचारतो, मग तुम्ही पोलिसांना फोन नाही केला? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, मी पोलिसांना फोन करेल इतक्यात विलासने माझ्या हातून फोन हिसकावून घेतला आणि तो फेकला. आता अर्जुन विचारतो, कुठे फेकला? मधुभाऊ आता खुणावून सांगतात, इथे फेकला आणि नंतर मी तो उचलला आणि मी पोलिसांना फोन करण्याचा प्रयत्न करतच होतो. आता चैतन्य विचारतो, तुमचा फोन मग पोलिसांना लागला होता का? आता मधुभाऊ सांगतात, नाही, फोन लागण्याच्या अगोदरच मागे कसला तरी आवाज आला म्हणून मी पटकन मागे वळून बघितलं तर काय, माझ्यावरती साक्षी पिस्तूल रोखून उभी होती. आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट, तुम्ही असं म्हणताय की साक्षी इथे उभी होती, बरोबर? अर्जुन आता एका हवालदाराला बोलवतो आणि म्हणतो, या ना थोडंसं इथे उभे राहा. आणि त्याला उभं करत म्हणतो, साक्षी इथे उभी होती ना, कारण ते सीन रिक्रिएट करत असतात. पुढे आता अर्जुन विचारतो, आणि विलास कुठे होता? मधुभाऊ सांगतात, विलास डाव्या बाजूला होता. आता अर्जुन विचारतो, आता मला सांगा साक्षीने कुठल्या हातात पिस्तूल धरलं होतं? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, उजव्या हातात. अर्जुन विचारतो, आणि कुठे ठोकली होती? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, माझ्या छातीवर. अर्जुन आता तसं तसं त्या कॉन्स्टेबलला करायला सांगतो. पुढे आता मधुभाऊ सांगतात की साक्षी अशी उभी होती आणि विलास तिच्या बाजूला आणि ती मला धमकवायला लागली की लवकरात लवकर आश्रमाचे पेपर्स मी तिच्या हातात द्यावे म्हणून. आता सायली विचारते, मग तुम्ही काय म्हणालात? मधुभाऊ सांगतात, मी असं म्हणालो होतो की माझा जीव गेला तरी चालेल, पण मी आश्रमाचे पेपर्स नाही देणार. सायली विचारते, मग तेव्हा साक्षी काय म्हणाली? आता मधुभाऊ सांगतात, साक्षी बोलली होती की मला हलक्यात घेऊ नका, मी घरच गोळी चालवेल. आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट, साक्षी इथे उभी, विलास इथे, तुम्ही इथे उभे होतात आणि मग प्रियाच्या स्टेटमेंटप्रमाणे ते त्या टेबलच्या मागे उभी होती, बरोबर? आणि आता अर्जुन स्वतःच जातो आणि टेबलच्या मागे प्रियाच्या अँगलने बघण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला हे लक्षात येतं की तिथून काहीच दिसत नसतं. अर्जुन तिथून सगळ्या बाजूने बघण्याचा प्रयत्न करतो, खालून वरून साईडनं, पण काहीच दिसत नसतं. सगळे आता अर्जुनकडे बघू लागतात. इकडे आता नागराज आणि महिपत डिस्कस करत असतात. बहुतेक आता महिपतचं कन्व्हर्सेशन झालं असतं दामिनीसोबत. आता नागराज विचारतो, काय म्हणाली दामिनी? त्यावर आता महिपत सांगतो, तिने आपल्याला वर बॉम्ब टाकलाय, बॉम्ब. तिने हे माहिती दिली आहे की अर्जुन आश्रमात गेला त्या थेरड्याला घेऊन त्या आश्रमात. त्यावर आता महिपतला आता नागराज बोलतो, गेला सुद्धा? अरे म्हणजे थोडंसं आधीच ठरलं असेल ना त्यांचं आश्रमात जायचं, आणि काय प्रियाने तर आपल्याला काहीच सांगितलं नाही. आता महिपत बोलतो, तुमची लाडाची पुतणी तुम्हाला माहीत पाहिजे. तर नागराज बोलतो, लाडाची काय, खोटी पुतणी खोटी. आता अर्जुन हात धुवून या केसच्या मागं लागणार आहे, कारण आपली साक्षी जेलमधून सुटली ना, हे आपल्याला माहीतच आहे. काय रे महिपत, प्रियाने तर हे आपल्याला सांगायला हवं होतं ना.
वॉर्न करायला हवं होतं तिने. आता महिपत बोलतो, ते तिच्या डॉक्टरसोबत पेशंट तपासत फिरते की काय काय माहिती. जी कामं सांगितली ती करायची नाही, नुसतं इकडं तिकडं बोंबलत फिरायचं. आणि आता मी तिला कॉल लावतो आणि ती काय उत्तर देते हे आपण बघूच नागराज शेठ. असं म्हणत आता महिपत प्रियाला कॉल लावतो. आता ही प्रिया त्याचा कॉल बघून घाबरते. प्रिया कारमध्ये असते, ती घरी चालली असते. आता प्रिया स्वतःशी बोलते, जर का मी याला सांगितलं की अर्जुन मधुभाऊंना घेऊन आश्रमात गेला आहे तर हा मला नक्की म्हणणार की तुला थांबवता नाही आला का आणि मला जिवंत जाळेल, काय करू मी, असा विचार करत आता ती फोन उचलते. आता महिपत बोलतो, हॅलो डॉक्टरीन बाई, काय खबर आहे? आता प्रिया आपली खोटी बोलते, काही नाही आपलं शांत शांत. आता त्यावर महिपत बोलतो, शांत शांत असं कसं सगळं शांत शांत असल? ज्या घरामध्ये अर्जुन आणि सायली सुभेदार राहतात ते घर शांत कसं असल? दिलेलं काम केलेलं दिसत नाही, त्या थेरड्याला अजून घराच्या बाहेर नाही का काढलं? प्रिया सांगते, हो नाही नाही मी प्रयत्न करते आहे ना. ती पुढे सांगू लागते, आज तर काय मी इतका मोठा कांड केला ना, म्हातारा आजच्यापुरता वाचला, पण ते सुभेदार त्याला फार काळ घरात टिकून नाही घेणार. महिपत आता फोन म्यूट करतो आणि नागराजला बोलतो, नागराज शेठ तुमची पुतणी लय उड्या मारते हो, हिला पकडायला लावू का? आता नागराज बोलतो, मी जर का नाही म्हटलं तर तू थांबणार आहेस का? आता महिपत हे ऐकून बोलतो, वा वा नागराज शेठ, तुम्ही तर माझ्या पोरीपेक्षा मला चांगलं ओळखायला लागले हा. आता इकडे हे प्रिया विचार करू लागते, महिपत कुठं गेला, कॉलवर होता. आता महिपत बोलायला लागतो, हॅलो डॉक्टरीन बाई, तुम्ही आजकाल कामं काय लय चटाचटा पटापटा करायला लागल्या हा? म्हणून मी तुम्हाला पार्टी देणार. आता महिपतीला खोटंच सांगत असतो आणि तिथे आल्यावर तो तिची चांगली बँड वाजवतो. आता इकडे प्रिया बोलते, पार्टी खरंच? आणि आता तिला लगेच फ्लॅशबॅक आठवतं की ती घरी जाऊन कशी तिने तमाशा केला असेल दारू पिऊन. ती आता बोलते, नको तुमच्या पार्ट्या आहे ना मला खूपच महागात पडायला लागल्या. आता महिपत बोलतो, तुला पार्टी नको का? एकदम लहान लेकरासारखंच तो तिला लालूच दाखवत असतो, जसं की आपण लेकराला म्हणतो ना तुला चॉकलेट नको का. त्यावर आता ही प्रिया बोलते की हो. असं आता प्रिया इकडे विचार करू लागते आणि आता अर्जुनचा सीन दाखवतो. सीन शिफ्ट होतो, अर्जुन एकदम उठून उभा राहतो आणि बोलतो एक मिनिट. त्यावर आता चैतन्य बोलतो, काय झालं? अर्जुन सांगतो, एक मिनिट, प्रियाला गोळी कशी लागली ते बिलकुल इथून दिसत नाही, कारण इथे या अँगलने प्रिया लपली होती ना, तिथून काहीही दिसत नाही. तर सगळ्यांना धक्का बसतो. इकडे परत सीन शिफ्ट होतो. आता प्रिया बोलते, हे काय, मी तुमच्या घराजवळच आहे. आता महिपत बोलतो, बरं मग लवकर निघून ये. आणि ते काय पार्टीला आल्यावर तुझ्याजवळ हे पण आहे, ते काय म्हणतात त्याला, ते पार्टीला आल्यानंतर आपण एकदम हो असं करतो. त्यावर आता नागराज बोलतो, सरप्राईज सरप्राईज. आता महिपत सांगतो, हा सरप्राईज आहे तुला, तू पण अशी हो अशी करशील हा, ये पटकन. आता प्रिया एक्सायटेड होते सरप्राईज ऐकून. आता प्रिया बोलते, सरप्राईज आहे मग तर यावंच लागेल मला. आणि आता ही वेडी प्रिया बोलते, फायनली तुम्हाला माझी किंमत कळलीच हा अण्णा सर, नाही आता सेलिब्रेट करावंच लागेल, असं म्हणत ती आता बोलते पार्टी आणि एक्सायटेड होते. इकडे आता नागराज बोलतो, अर्र नागराज शेठ, जेव्हा देव अक्कल वाटत होतं ना तेव्हा हे प्रिया आहे ना त्या सायलीच्या मागं काहीतरी कांड करत असणार, म्हणून तिच्या वाट्याची अक्कल आहे ना तिच्या पदरात पडलीच नाही, म्हणून ते आपल्या नशिबात येऊन पडली. हे ऐकून आता नागराजसुद्धा हसायला लागतो आणि ते दोघं आता प्रियाची वाट बघत असतात. अर्जुन आता मधुभाऊजवळ येतो आणि विचारतो, मग तुम्ही काय केलं? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, मी माझ्या दोन्ही हातांनी साक्षीचा हात धरला अर्जुन म्हणतो, म्हणजे आधी डावा आणि मग उजवा. त्यावर आता मधुभाऊ सांगतात, हो बरोबर. आता अर्जुन विचारतो, तुम्हाला नीट लक्षात आहे का तुम्ही तिचा हात धरला होता, पिस्तूल नाही? आता मधुभाऊ परत कन्फर्म करून सांगतात की नाही नाही, मी तिचा हातच धरला होता. अर्जुन विचारतो, बरं मग काय झालं? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, आणि मी तिला सांगितलं सुद्धा, तू मला धमकावतेस ना तर घे, चालव पिस्तूल, चालव पिस्तूल. पुढे आता मधुभाऊ सांगतात, आणि मध्येच विलास आला आणि त्यांनी सुद्धा पिस्तुलाला हात धरली. आता अर्जुन कन्फर्म करत असतो सगळं, म्हणजे विलासने पिस्तुलाला हात लावला होता. त्यावर आता मधुभाऊ सांगतात हो. आता अर्जुन विचारतो कुठल्या हाताने? त्यावर आता मधुभाऊ सांगतात उजव्या हाताने त्याच्या, म्हणजे आधी उजवा हात त्याने लावला होता, नंतर डावा. आता अर्जुन दुसऱ्या कॉन्स्टेबलला सीन रिक्रिएट करायला सांगतो. पुढे आता मधुभाऊ सांगतात, आणि मग आमच्या झटापट सुरू झाली आणि त्या झटापटातली एका क्षणी विलासने मला दूर असं धडकावलं आणि मी मागे वळून बघणार तितक्यात गोळी सुटण्याचा आवाज झाला. अर्जुन आता म्हणतो, म्हणजे तुम्ही दूर फेकला गेलं तरी मग गोळीचा आवाज आला. त्यावर आता मधुभाऊ सांगतात हो. अर्जुन सांगतो, ओके बरं मला सांगा, जेव्हा तुम्हाला गोळीचा आवाज आला तेव्हा साक्षीच्या चेहऱ्यावर काही हावभाव होते का? म्हणजे ती कन्फ्यूज होती की तिने मुद्दाम ठरवून ठेवलं होतं आणि ठरवून तिने गोळी झाडली होती? तर मधुभाऊ आठवतात आणि सांगतात की त्या क्षणाला आम्हाला कुणालाच कळलं नाही की गोळी नेमकी कुणाला लागली. मी सगळेच लुनबुन झालो होतो त्या क्षणी. अर्जुन आता चेक करतो, एक मिनिट चैतन्य, रेकॉर्डिंग नीट सुरू आहे ना, कारण हे आपल्या केससाठी खूप क्रुशियल आहे. चैतन्य सांगतो, अरे अर्जुन तू काहीच काळजी करू नको, सगळं व्यवस्थित सुरू आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो बरं, आणि तो आता मधुभाऊला विचारतो, मधुभाऊ बरं मला सांगा, गोळी कधी झाडली गेली हे तुम्हाला अजिबात कळलं नाही? त्यावर आता मधुभाऊ सांगतात की नाही, मी एका वेगळ्याच बधीर अवस्थेत होतो. मला फक्त एका क्षणाला असं जाणवलं की माझ्या बाजूचा विलास एकदम असा हळूहळू खाली येतोय आणि तो एकदम असा कोसळून पडला आणि त्यावेळेला कुठे माझ्या लक्षात आलं की गोळी त्यालाच लागली. आता अर्जुन विचारतो, बरं मला सांगा विलास कुठे आणि कसा पडला होता? तर मधुभाऊ खुणावत सांगतात, हा असा पडला होता खाली. आता अर्जुन सांगतो कॉन्स्टेबलला सीन रिक्रिएट करायला. मधुभाऊ सांगतात, हां असंच आडवा इथे पडला होता. अर्जुन आता सांगतो, म्हणजे साक्षी या बाजूला उभी होती, तिच्या उजव्या हातात हे पिस्तूल होतं, मग मला सांगा विलासला एक्झॅक्टली गोळी कुठे लागली होती? मधुभाऊ सांगतात पोटाच्या बरोबर मध्ये, आणि मग तो जमिनीवर कोसळला आणि त्यावेळी मी खूप घाबरलो होतो, मला काही सुचत नव्हतं आणि मी लगेच विचार केला हा खून साक्षीने केला आहे आणि हे मला लगेच पोलिसांना सांगायला हवं. आता सायली विचारते, मग याही वेळेला तुमचा फोन नाही लागला का? मधुभाऊ खूपच घाबरत सांगतात, नाही नाही, तितका वेळच मिळाला नाही, ती गयावया करायला लागली आणि म्हणायला लागली की पोलिसांना नका सांगू असं ती मला म्हणायला लागली, पण मी ठाम होतो आणि मी पोलिसांना फोन करणार इतक्यात. त्यावर आता अर्जुन विचारतो, इतक्यात काय सांगा ना मधुभाऊ काय झालं? आता मधुभाऊ सांगतात, कुणीतरी पाठीमागून माझ्या डोक्यावर एकदम जोरात काहीतरी मारलं आणि मला काही कळायच्या आधी मी असं जमिनीवर कोसळलो. त्या सगळे विचार करू लागतात की कोणी बरं का मारलं असेल. सायली म्हणते, तुमच्या डोक्यात कोणीतरी मारलं म्हणजे कशाने मारलं असं तुम्हाला वाटते? आता अर्जुन विचारतो, म्हणजे ती धारदार अशी चाकूसारखी होती की जड वस्तू होती का? तर मधुभाऊ आठवतात आणि सांगतात, ती धारदार नसावी, गोल आणि अशी जाडी असावी, पण ती टोकदार मुळीच नव्हती, कारण माझ्या डोक्याला टोक लागायचं असं काहीच मला आठवत नाही. पण आघात इतक्या मोठ्याने झाला ना की माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी बेशुद्ध पडलो.
आता इकडे अर्जुन कॉन्स्टेबलला आपल्या जागेवरती जायला सांगून thank you म्हणतो आणि चैतन्याला रेकॉर्डिंग बंद करायला लावतो. सीन शिफ्ट होते. प्रिया आता महिपतकडे आली असते आणि आता ती त्यांच्याकडे बघून बोलते, हे काय, तुम्ही मला इतकं पार्टीसाठी इन्व्हाइट केलं आहे आणि इथे काहीच दिसत नाही आहे मला तयारी वगैरे. मग आता प्रिया बोलते, ओ तुम्ही मला ते सरप्राईज देणार होते, ते काही लपून वगैरे ठेवलं की काय? आता महिपत बोलतो, किती हुशार आहे ग तू. नागराजसुद्धा आता मजा घेतो आणि तो हसत बोलतो, काही साधीसुधी पार्टी नाही आहे का हे? महिपत ना सॉलिड मोठं प्लॅनिंग केलं तुझ्यासाठी. कसं आहे ना प्रिया, केवढी मदत करतेस तू आम्हाला. सुभेदारांच्या घरची एक एक बातमी तू आम्हाला देत असतेस. म्हणजे सुभेदारांच्या घरात नुसतं टाचणी पडली की लगेच येऊन आम्हाला सांगते, आहे की नाही? आणि एवढी तू मदत करतेस म्हटल्यावर तुला मोबदला नाही का मिळाला? आता महिपत बोलतो, मिळालाच पाहिजे. आपल्या माणसाचं कौतुक करायला महिपत शिकरे कधीच मागं हटत नाही. तर ही प्रिया तर खूपच आनंदी होते आणि ती बोलते, नाही नाही, सुभेदारांच्या घरातलं अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. अर्जुनने श्वास जरी घेतला ना तरी मला कळतं. आता महिपत बोलतो, काय सांगते? आता महिपतला तर माहीतच असतं ही सगळं खोटं खोटं सांगते ते, तो तिची मज्जाच घेत असतो. प्रिया सांगते, तो काय नुसतं दिवसभर त्याच्या खोलीत असतो आणि त्याच्या बायकोबरोबर केसवरती चर्चा करत असतो आणि अर्जुन पुढे काय करणार आहे ना हे मला आधीच कळतं. महिपत आता आणखी मज्जा घेतो आणि बोलतो, काय सांगते तू? तर प्रिया सांगते, हो मला हे सुद्धा माहीत आहे, आता काही दिवसात अर्जुन मधुभाऊंना आश्रमात घेऊन जाणार आहे. एवढंच नाही हां, इतकंच नाही, कुणाच्या रात्री काय काय घडलं होतं हे बघायसाठी परत मधुभाऊ तिथे जाणार आहे. त्यावर तर महिपत आणखी बोलतो, काय सांगते? पुढे प्रिया बोलते, हां पण हे सगळं होण्याच्या आधी अर्जुन आश्रमात घेऊन जाईल मधुभाऊंना, त्याच्या आधीच मी काय करते हे बघाच तुम्ही, त्या म्हाताऱ्याला घराच्या बाहेरच काढते. त्यावर अजून आता महिपत बोलतो, काय सांगते? खूपच हसायला या सीनमध्ये, तुम्ही नक्की बघा टीव्हीवर. पुढे आता महिपत तिला बोलतो, तू इतकी महत्त्वाची आहे ना प्रिया आमच्यासाठी, तू काय काय करते हे आमच्यासाठी हे बघून ना कचकन डोळ्यात पाणीच येतं ग आमच्या. आणि काय तुला मी सरप्राईज बोललो होतं ना, आत्ताच मागवतो. प्रिया आता एक्सायटेड होते आणि ती बोलते, हो मागवा मागवा, काय आहे, कॅश आहे का? तशी मला ज्वेलरी पण चालते पण कॅश जरा जरा बेटर आहे नाही का? नागराज आता तिची एक्साइटमेंट बघून बोलतो, थोडा धीर धर, म्हणजे काय ना तुला कळेलच काय गिफ्ट आहे ते. महिपत आता आवाज देतो, आण रे डॉक्टरीनबाईचं गिफ्ट आण रे, घेऊन ये पटकन. प्रिया बघते काय गिफ्ट आहे वगैरे, काय सरप्राईज आहे वगैरे. तितक्यात दोन गुंड एका माणसाला पकडून आणतात आणि महिपत समोर उभं करतात आणि त्याला असं मारलेलं वगैरे असतं ऑलरेडी. हे बघून आता प्रिया घाबरते. आता इकडे महिपत बोलतो, डॉक्टरीन बाई, ए डॉक्टरीन बाई, तुमचं सरप्राईज उघड्या डोळ्याने बघा, पापणी पण लवली नाही पाहिजे हां. महिपत अशी बंदूक बाहेर काढतो आणि खचकन त्या माणसाच्या पोटात झाडतो. तो माणूस कोसळून खाली पडून मरून जातो. प्रिया खूपच घाबरते आणि एकदम ती उठून अशी उभी होते आणि त्या माणसाकडे ती बघूच लागते. इकडे आता सीन शिफ्ट होतो. अर्जुन बोलतो की येस. आता सायली विचारते काय झालं? पुढे आता अर्जुन सांगतो, तुम्हाला प्रियाचं स्टेटमेंट आठवत आहे का? तिने स्टेटमेंट दिलं होतं की मधुभाऊ आणि विलासची झटापटा सुरू होती आणि मधुभाऊंनीच विलासला त्या टेबलावरती ढकललं होतं जोरात. पण आपल्याकडे जे रेकॉर्ड्स आहे ना त्यात क्लिअरली असं लिहिलेलं आहे की फक्त मधुभाऊंच्या डोक्यात मार लागला होता आणि विलासला डोक्यात वगैरे असा कुठेही मार लागला नव्हता, त्याला फक्त गोळी लागली होती. आणि हेच प्रियाचं स्टेटमेंट एक खूप मोठं लूपहोल आहे. हे आता अर्जुनच्या लक्षात येतं. आता सायली बोलते, म्हणजे प्रिया जिथे लपली होती तिथं तिला काहीही न दिसणं आणि विलासला काहीही लागलेलं नसणं याचा आपल्याला खूप उपयोग होणार आहे. तर अर्जुन बोलतो, खूपच.
सायलीला हे ऐकून खूप आनंद होतो. आता पुढे अर्जुन सांगतो, मधुभाऊचं हे रेकॉर्डेड स्टेटमेंट आणि आधीचं रेकॉर्डेड स्टेटमेंट हे मी दोन्ही कम्पेअर करणार आहे आणि I am very sure की मला त्यात खूप लुपहोल सापडतील. आता चैतन्य एक्सायटेड होताना बोलतो, म्हणजे प्रिया यात अडकण्याचे खूप चान्सेस आहेत. त्यावर आता अर्जुन सांगतो, प्रिया तर या जाळ्यात अशी अडकेल ना की ती कधीच बाहेर निघू शकणार नाही. सायली आता परत खात्री करते आणि मधुभाऊला विचारते, मधुभाऊ तुम्हाला आणखी काही सांगायचं आहे का? आता मधुभाऊ सांगतात, नाही तसं, कारण मला जितकं जितकं आठवत होतं मी सगळं सांगितलं. तितक्यात आता इन्स्पेक्टर सावंत येतात. अर्जुन काही बोलतच असतो. तितक्यात आता इन्स्पेक्टर सावंत बोलतात की तसंही तुम्हाला दिलेला वेळ आता संपला आहे. अर्जुन सांगतो की ठीक आहे. पोलीस सांगतात की आमचं काम संपलं आहे, आम्ही येतो. असं म्हणत आता सगळे पोलीस बाहेर जातात. सायली मधुभाऊंना बोलते की तुम्ही किती धीराने घेतलायत मधुभाऊ आणि तसं करणं गरजेचं होतं. आता आपण निघायचं का? आता मधुभाऊंना तिथून जायची इच्छाच नसते, ते परत आश्रमाकडे असं बघत असतात आणि इमोशनल होतात. सायली बोलते, अहो मधुभाऊ, माझा पण पाय इथून नाही निघत आहे हो. हे आश्रम फक्त माझ्यासाठी एक घर नाही आहे, मंदिर आहे, मंदिर. अर्जुन आता सायलीला बोलतो, आणि तुमचं हे मंदिर लवकरच तुम्हाला परत मिळणार आणि तुम्ही आता जे मधुभाऊंना सांगितलं होतं ना ते आता तुम्ही लक्षात ठेवा हां. सायली आता खुणावते आणि हो असं बोलून स्माईल करते. आता अर्जुन बोलतो, निघूया का आपण सगळे? सगळेजण आता हो म्हणतात आणि तिथून एक एक करून बाहेर पडू लागतात. सायली इमोशनल होऊन आश्रमाची जी खालची जमीन असते त्याची पाया लागते आणि अर्जुन तिला आता उठवतो, उचलतो, तिला धीर देतो आणि एक एक करून सगळे बाहेर पडतात. इकडे आता सीन शिफ्ट होतो. प्रिया पॅनिक होते आणि बोलते, तुम्ही याला कशाला मारला तो अण्णा सर? तुमचाच माणूस होता ना हा? महिपत बोलतो, हा आमचाच माणूस होता, पण आता नाही. काय ना म्हणजे आमचा ना हा खबरी होता, खबरी. असं म्हणत आता महिपत प्रियाजवळ चालत येतो आणि बंदूक घेऊन येतो. पुढे आता महिपत सांगतो, आणि जे खबर त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे तो ते देतच नव्हता आणि म्हणून घातली गोळी. नागराजला खूप हसू येतं हे सगळं बघताना, तो हसत असतो आणि आता इकडे प्रिया शॉकमध्ये जाते. नागराज बोलतो, ए प्रिया, तुला काय इतका घाम फुटला आणि तू थरथरतीयस काय? तू तर आमची सगळी कामं करतेस ना, सुभेदारांच्याकडच्या सगळ्या बातम्या आम्हाला देत असतेस, हो ना? देते ना सिरियसली? आता प्रियाचं ब्रेन प्रोसेसच नसतं होत. इकडे सीन शिफ्ट होतं. सगळे आता कारमध्ये बसली असतात आणि घरी जात असतात. अर्जुन आता खात्री करून घेतो आणि मधुभाऊंना विचारतो, मधुभाऊ तुम्ही ठीक आहात ना? मधुभाऊ सांगतात हो. पुढे आता अर्जुन म्हणतो, तुम्ही खूप ग्रेट आहात हा मधुभाऊ. नाही खून झाला त्या जागी जाऊन म्हणजे परत सगळं आठवणं खरंच खूप डिफिकल्ट होतं, पण ते तुम्ही आमच्यासाठी मॅनेज केलं. अर्जुन सांगतो, तुम्ही धीर दिला ना म्हणून शक्य झालं जावे बाप्पू. आता सायली बोलते, मधुभाऊ तुम्ही तर धीराचे आहातच, कुठल्याही संकटावर मात कशी करायची हे मी तुमच्याकडनंच तर शिकली ना. चैतन्य बोलतो, पण मधुभाऊ तुम्ही आज जे सगळं रिक्रिएट करून दाखवलं ना त्यासाठी किती मोठा आपल्यासाठी ब्रेक थ्रू आहे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे तुम्ही जे उभी राहण्याची जागा सांगितली ना ते प्रियाने सुद्धा तिच्या रिक्रिएशनमध्ये सांगितली होती, पण आज हे लक्षात आलं की प्रिया जिथे उभी होती, जिथे लपली होती, त्यात तुमचा समोर असलेला हात वगैरे काही दिसतच नाही. मग प्रिया कुठल्या बेसिसवर म्हणाली की मधुभाऊनेच विलासवर गोळी चालवली? आता सायली बोलते, अहो तुम्ही लगेच हा मुद्दा कोर्टात मांडाल ना? अर्जुन बोलतो, नाही मिसेस सायली, आता आपल्याला तसं नाही करता येणार आहे, कारण इतक्या छोट्या पुराव्याचा आपल्याला सध्या काहीच फायदा नाही होणार. पण या सगळ्या पुराव्यांची जेव्हा एक फ्रेम तयार होईल ना तेव्हा नक्कीच आपण ते डिसाईड करू आणि कोर्टात दाखवू. चैतन्य आता सायलीला समजावत सांगत असतो, अरे अर्जुन ह्या छोट्या छोट्या पुराव्यांची ना एक चेन तयार करतोय, अर्जुन आता सांगतो सगळ्यांना की तन्वीच्या स्टेटमेंटमध्ये अजून एक लूप होल आहे. ती म्हणाली होती की मधुभाऊंनी विलासवर अटॅक केला आणि विलासच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये विलासच्या शरीरावर तशी कुठलीच खून नाही आहे, कुठलीही जखम नाही आहे. आणि आता अर्जुन चैतन्याला हे नोट करायला सांगतो. इकडे आता सायली प्रार्थना करते आणि बोलते, देवे यांच्या प्रयत्नांना यश मिळू दे. अर्जुन आता हे बघून बोलतो, नक्कीच मिळणार आणि ते सुद्धा लवकरच. सगळ्यांनाच आता एक नवी होप अशी मिळते. इकडे आता सीन शिफ्ट होतो. महिपत बोलतो, डॉक्टरीन बाई काय झालं? काका काहीतरी विचारतायत, उत्तर द्या. अर्जुन सुभेदारांच्या सगळ्या खबऱ्या तू आम्हाला देते का? सुभेदार आता येत्या काही दिवसात नाही, आत्ता गेलाय त्या आश्रमात. हां कळलं का? मागच्या टाईमला तो गेला होता त्या साक्षीच्या विरोधात त्यांनी बचकाभर पुरावे गोळा केले होते. आणि आता काय तो त्या थेरड्याला सोबत घेऊन गेलाय. आणि तू काय करत होतीस? काय ग, जिकडं पार्टी मिळेल तिकडे जायचं तोंड मारायला, हां? काय करत होतीस तू? आता प्रियाला खूपच संताप होता आणि ती अशी रडू लागते, खूप घाबरत असते ती. आता त्यावर आता महिपत सांगतो, ऐका रे. आणि तो त्याच्या गुंडांना सांगत असतो की याला गाळण्यासाठी, म्हणजे त्या माणसाला मारलं असतं त्याला गाळण्यासाठी जिथे तुम्ही खड्डा करताय ना तो जरा मोठा करा, कारण याच्याच बाजूला पुढं 50 किलोची बोरी आपल्याला तिथे ठेवायची आहे आणि ही पोर तिथे गाडायची आहे. प्रिया आता घाबरताना बोलते, अण्णा सर असं नका करू, प्लीज असं नका करून. ती आता नागराजकडे आशेने बघू लागते, पण आता तिला कळत असतं की नागराज काही बोलणार नाही आहे, बोलणार नाही आहे तो काही त्याच्याकडून आहे, म्हणून ती आता अशी धावायचा प्रयत्न करते आणि आता तिथून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करते. तितक्यात आता दोन गुंड ती दार बंद करून देतात. सायली अर्जुनला विचारते, काय तुम्ही अचानक कसला विचार करताय? अर्जुन काहीतरी विचार करत असतो हे तिला दिसत असतं. अर्जुन सांगतो की मधुभाऊ आश्रमात जेव्हा एक स्टेटमेंट बोलले ना त्यापासून मी त्या गोष्टीवर एक विचार करतोय. आता चैतन्य विचारतो कुठली? अर्जुन आता विचारतो, मधुभाऊ तुम्ही असं म्हणताय की साक्षीनेच विलासला गोळी झाडली आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा पोलिसांना फोन करण्यासाठी मागे वळलात तेव्हा कोणीतरी तुमच्या डोक्यात एक जड वस्तू मारली. त्यावर आता मधुभाऊ बोलतात अगदी बरोबर. आता पुढे अर्जुन सांगतो, तन्वीच्या स्टेटमेंटप्रमाणे तो हल्ला, तो वार हा विलासने केला होता, पण जर का तन्वीच्या बाकीच्या स्टेटमेंटप्रमाणे हे स्टेटमेंटसुद्धा चुकीचंच आणि खोटं असेल तर, म्हणजे जर का तो घात विलासने केला नसेल पण तिथे असलेल्या तिसऱ्या व्यक्तीने केला असेल तर? सायली म्हणते तिसरी व्यक्ती कुठली? त्यावर आता अर्जुनच्या लक्षात येत आणि तो बोलतो तन्वी. बरोबर आहे त्याचं. असं आता इकडे सीन शिफ्ट होतो. महिपत बोलतो, आत्ता मला सांगा डॉक्टरीनबाई. प्रियाला तो म्हणतो, तुम्ही आम्हाला खबरी दिल्या नाहीत, अर्जुनला थांबवलं नाही, मग आम्ही तुम्हाला पोसायचं का? इकडे आता प्रिया गयावया करू लागते आणि ती बोलते, मी अर्जुनला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले हो अण्णा सर, मी खरंच त्या म्हाताऱ्याला अडकवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण इतके प्रयत्न करून सुद्धा अर्जुन गेलाच. नागराज बोलतो, महिपत जाऊ दे, सोड तिला, काय एक प्लॅन फ्लॉप झाला म्हणून ती काही थांबणार नाही आहे, हरणार नाही आहे ती. हां, ती पुन्हा जोमाने प्रयत्न करणार, ती अर्जुनवर लक्ष ठेवणार आणि मधुकर पाटलांना घराच्या बाहेर काढणार ना. त्यावर आता प्रिया घाबरतच बोलते, हो हो अण्णा सर प्रॉमिस. आता महिपत बोलतो, प्रॉमिस? हां, मग ते पाडायचं, नाहीतर सरप्राईज नाही मिळणार. हा काय मिळणार, डायरेक्ट ढिचक्या असं म्हणत आता मधुभाऊ तिच्यासमोर असं गोळी टाकतात, म्हणजे तिच्या पोटावरती असं बंदूक लावतात. प्रिया आता हात जोडते आणि बोलते, मला जाऊ द्या ना, मला जाऊ द्या अण्णा सर, अहो काका मला जाऊ द्या ना. नागराज आता तिची पर्स तिच्या हाती फेकतो आणि बोलतो, अरे महिपत जाऊ दे रे तिला.
अरे तिची अवस्था बघ कशी झाली आहे ते, म्हणजे तुला आता गोडीबिडी चालवायची काही गरजच नाही. आता पुढे नागराज बोलतो, अजून एक शब्द जरी बोलला ना तू तर ते अशीच या माणसासारखी इथे खाली कोसळून पडेल. आता महिपत खुणावतो आणि प्रियाला तिथून निघायला सांगतो. प्रिया आता घाबरत घाबरत मागे वळत वळतच तिथून निघून जाते. आता इकडे सीन शिफ्ट होतो, कारमध्ये असतात सगळे. तर आता मधुभाऊ बोलतात, प्रियाने माझ्या डोक्यावर वार केला असेल असं तुम्हाला का वाटतं जावई बापू? अर्जुन सांगतो, हे बघा तन्वी आणि साक्षी एकमेकींना आधीपासून ओळखतात हे आपल्याला माहीत आहे ना, पण आता आपल्याकडे त्याचे पुरावेसुद्धा आहेत. आता इकडे अर्जुन चैतन्याला एक काम सांगतो, एक काम करतो, फिंगरप्रिंट रेकॉर्ड कर, कारण मला आठवतं आहे त्या स्टेटमेंटप्रमाणे त्या वासवर काहीच नाही आहे, राईट. त्यावर आता चैतन्य चेक करतो आणि सांगतो, बरोबर त्या वासवर कोणाचेही फिंगरप्रिंट्स नाही आहे. तर अर्जुन बोलतो, हां I knew that, आणि म्हणूनच मी हे नेहमीच सांगत आलो की कोणीतरी त्या वासवरचे फिंगरप्रिंट्स मोडलेत. पुढे आता अर्जुन सांगतो, आधी वाटत होतं की ती साक्षी आहे, पण आता लक्षात येत आहे की ती तन्वीसुद्धा असू शकते. सायली बोलते, पण ते आपल्याला कळणार कसं, कारण ती प्रिया तर आपल्याला काहीच सांगणार नाही. त्यावर आता अर्जुन बोलतो, कळेल, सांगेल ती, सगळं सांगेल. अर्जुन आता चैतन्याला सांगतो की एक काम कर, मी जे पेपर्स तुला देणार आहे ते तयार कर आणि उद्या माझ्या घरी पाठव. सायली बोलते, कसले पेपर हो? त्यावर आता अर्जुन बोलतो, कळेल मिसेस सायली, तुम्ही उद्या तन्वी अश्विन सुभेदार यांची मज्जाच बघा. आता सायली विचार करू लागते आणि मधुभाऊ आणि सायली एकमेकांकडे बघूच लागतात आणि अर्जुन एक स्माईल करत असतो. आजचा भाग इथेच संपतो. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे अर्जुन प्रियाला एक वेडिंग नोटीस देणार आहे, वेडिंग गिफ्ट म्हणून. विलासच्या खुनाच्या चौकशीसाठी तो तिला वेडिंग गिफ्ट म्हणून एक लीगल नोटीस पाठवणार आहे. पुढे आता अर्जुन सांगतो, आता मधुभाऊ आणि तन्वीच्या स्टेटमेंटमधली तफावतच शोधणार खरा गुन्हेगार. आणि अर्जुन आता तिला कॉंग्रॅच्युलेट करत म्हणतो, लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रियाच्या हातात ती नोटीस असते आणि ती नोटीस बघून ती खूप घाबरते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया उद्या नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत हसत खेळत मजेत राहा.